अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या वतीनं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या वतीनं जुनी मिल कंपाऊंडमध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान सोमवारी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर समितीचे सहअध्यक्ष तथा श्रीनाथ संस्थान औशाचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. टाळ मृदुंग वारकरी पाऊल आणि हरिनामाच्या जयघोषात आपल्या ओघवत्या रसाळवाणीतून औसेकर महाराजांनी सर्वांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी सभामंडपातील वातावरण चैतन्यमय बनलं होतं.
पैशाची श्रीमंती संपणारी आहे, प्रॉपर्टीची श्रीमंती संपणारी आहे, सत्तेची श्रीमंती संपणारी आहे, पण एक श्रीमंती आहे जी कोणत्याही देशात, कोणत्याही काळात, कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही अवस्थेमध्ये ज्याचा जगातला कुणीही नाश करू शकत नाही, ती आहे पुण्यसंपत्ती.
यावेळी कारागृह व सुधार सेवा विभाग प्रासादिक कीर्तन सोहळा समितीचे कमिटी प्रमुख निलेश झरेगावकर, भाजपचे लोकसभा नियंत्रक शहाजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, भाजपचे सोलापूरचे नेते उदयशंकर पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. अखिल भारतीय वारकरी मंडळाचा हा सप्ताह हरिभक्तपरायण प्रकाश महाराज बोधले यांच्या प्रेरणेनुसार अखिल भारतीय वारकरी मंडळाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर किरण महाराज बोधले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शहराध्यक्ष सुभाष महाराज शिंदे यांच्या नियोजनाखाली मोठ्या थाटामाटात होत आहे.